आणि आता जाऊया थेट तळकोकणात. सिंधुदुर्गातला गणपतीचा सण म्हणजे आनंदाची मेजवानी. घराघरातनं आरतीचा सूर उमटत असतो. रात्रीपासून पहाटेपर्यंत भजनाची मैफिल रंगत असते. आणि अशातच आज आपण पाहणार आहोत सावंतवाडीमधील चितार आळीचा राजा. गेली 34 वर्ष या चितार आळी राजाची सेवा केली जात असून या मंडळानं बाप्पाकडे एक अनोखं गाऱ्हाणं घातलेलं आहे. बघूया.
मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात. सावंतवाडीमधील हा जो गणपती आहे चिताराळीचा राजा म्हणून प्रसिद्ध गणपती आहे. गेली 34 वर्ष याची इथले हे जे सगळे जे ग्रामस्थ आहेत ते सार्वजनिक एकत्र येत हा गणपती मात्र साजरा करतात. माझ्या पाठीमागची ही जी तुम्हाला दाखवतोय हा जो गणपती आहे तो ऋषी मुकांडू आणि त्यांची पत्नी मरुद्वती यांनी अपत्यासाठी शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तपश्चर्या केली. त्यांच्या या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने पर्याय सुचवला. एक सद्गुणी पुत्र ज्याचे आयुष्य फक्त 16 वर्षाचे असेल किंवा मूर्ख पुत्र ज्याला दीर्घायुष्य लाभेल. धार्मिक जोडप्याने एका सद्गुणी मुलाचे पालक होण्याचे निवडले, ज्याचे नाव त्यांनी मार्कंडेय ठेवले. असा हा जो देखावा आहे तो हा चिताराळीच्या ग्रामस्थांनी इथे एकत्र येत मात्र हा गेली 34 वर्ष मात्र हा ते सण साजरा करतात बाप्पाचा. आपण ज्यांच्याकडे जातोय की चिताराळीचे जे हा जो राजा आहे ते ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडे मी जातोय. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही हा हे करताय?
ह्या गणेशोत्सवाची 1991 साली स्थापना झाली आणि त्याच्यानंतर अविरतपणे हा 34 वर्ष हा उत्सव सर्व चित्रातील रहिवासी तसेच इतर आजूबाजूचे गावातील तसेच या शहरातले नागरिकांच्या सहकार्याने हा व्यवस्थितपणे आम्ही 11व्या दिवशीपर्यंत अनंत चतुर्दशीपर्यंत हा गणेशोत्सव साजरा करतो होतो. तसेच आमचे ह्या वर्षी जरा एक दुःखद हे म्हणजे आमचे मंडळाचे अध्यक्ष यांचं ह्या वर्षीच निधन झालं. त्याप्रमाणे त्यामुळे ह्याच्यात जर आम्ही थोडाफार एक जरा कमी प्रमाणात त्याच्यात हे केलं नाही तर दरवर्षी आमच्या ह्याच्यापेक्षाही जास्त असतं. आणि हा ह्याच्यात जसं म्हणतात तुम्ही, आमची एक महत्त्वाची ख्याती म्हणजे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या स्वरूपात मूर्तीचं दर्शन घडवून देतो लोकांना, की एका जसं पर्टिक्युलरली एका पद्धतीत मूर्ती नसते, प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारात मूर्ती करतो. तसंच आमच्या मंडळातर्फे सामाजिक कार्य किंवा रक्तदान असू द्या किंवा कुठच्या शाळांना मदत वगैरे ह्या स्वरूपात केली जातात. आणि ही गोष्ट अशी आहे की हे जे मंडळ उभं आहे ते इकडच्या सर्व स्थानिक आमचे जे कलाकार आहे, जसं चित्राळ हे पूर्ण जगात प्रसिद्ध आहे लाकडी खेळण्यांसाठी आणि कलाकुसरीसाठी आहे, तसंच हे मूर्तिकार पण इकडचेच आहेत, मंडपचा देखावा करणारे पण इकडचेच आहेत, चलचित्र करणारे पण इकडचेच आहे, रोषणाई करणारे आणि साऊंड सिस्टीमवाले सर्व इकडचेच आहेत. जे पूर्वी एक कार्यकर्ते मंडळाचे छोटे कार्यकर्ते म्हणून आहेत ते आज मोठ्या नावास्वरूपात इकडे आलेले आहेत. पूर्ण सावंतवाडी शहरात आणि पूर्ण जिल्ह्यात त्यांची ख्याती आहे गणपतीच्या कृपेमुळेच.
गेली 34 वर्ष हा तुम्ही सण साजरा करताय बाप्पाचा, इथे काय काय नेमके कार्यक्रम होतात?
इकडे रोज दिवसाला 2 भजनं असतात.
फुगडीचा कार्यक्रम असतो, समूह गायनाचा पण कार्यक्रम असतो. तसं शेवटच्या म्हणजे आमचा हा गणपतीचं विसर्जन अनंत चतुर्दशीला असतं. तो 11 दिवसाचा येऊ दे की 12 दिवस की 10 दिवस, पण त्या दिवशी सहस्त्र आवर्तनेचा कार्यक्रम असतो, एकादशमी असते. आणि त्याच्या विसर्जनाच्या आदल्या दिवशी पूर्ण सावंतवाडीकरांसाठी आणि इतर आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. ज्याप्रमाणे आम्हाला आमचा बाप्पा जेवढी ताकद देतो त्या ताकदीप्रमाणे आम्ही सर्वांचं तोंड गोड करून इथून पाठवतो आम्ही त्यांना.
नक्कीच. तर हे जे काका आहेत, काका तुम्ही हे जे चितार आळीचा राजा आहे, तुम्ही एक गाराणं घालणार आहे, ते कशा पद्धतीने घाला?
आता त्याचे स्थानापन्नापासून घालणार मी आणि त्याचे सहकारी जे कोण आहे त्या जागेचे मानकरी त्यांना त्यांची राखण राखवाली म्हणा किंवा दया राखवाली म्हणून अशा पद्धतीने हाक मारून त्यांना मानपान देऊन आणि गणपतीचे स्थानापन्न झाल्यानंतर त्याची आम्ही सगळ्या तऱ्हेने पूजा अर्चा करतो आणि गोरगरिबांचा बाहेरच्या लोकांचा पण आशीर्वाद मिळतो आणि उत्साहाने इथले बालगोपाळ मंडळी म्हणजे वाड्यातील मंडळी बाहेरचे लोकसुद्धा सहकार्य करतात.
गाराणं घाला. आता हे जे काका आहेत ते गाराणं घालणार आहेत. काका,
या गावचे प्रमुख देवदेवता चराट्याची देवी तू सातेरी, वाडीच्या देवा तू पिलगेचा रक्षण करणाऱ्या तू पाटेकरा, 360 खेड्याचो चाळ्याचो अधिकारी तू उपरल करा.
होय महाराजा.
हैसरल्या भूमिपुत्रा तू दांडे करा.
होय महाराजा.
या जागेचं अधिकारी महापुरुष ब्राह्मण.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे पंचायतन देवदेवता.
होय महाराजा.
या स्थळाची राखणदार ठिकाणदार.
होय महाराजा.
स्थळपुरुष मूळ पुरुष.
होय महाराजा.
वास्तुपुरुष आकारी पुरुष.
होय महाराजा.
ह्या सगळ्या पंचायतन देवदेवतेक हाक मारून गेली अनेक वर्ष गणपतीची स्थापना करून स्थानापन्न झाल्यानंतर आणि विसर्जन होईपर्यंत त्याच्या कृपा आशीर्वादाची विनंती करून असलेल्या उद्योगधंद्या मुलाबाळांच्या बरकत देऊन मग यश देऊन चार पैसे मिळवून त्यांची वाढ करूची.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
केल्ल्या कामात केल्ल्या गोष्टीत केल्ल्या कर्तबगारीत चांगल्या तऱ्हेने यश देवता.
होय महाराजा.
सगळ्याक सुख समाधान देवता.
होय महाराजा.
यदा कदाचित आपापसात समज गैरसमज मतभेद असतील, वादविवाद भांडण तंटे असतील, ते नाहीसे करूचे.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
घर कुटुंबातल्या व्यक्तीकडे असलेली शारीरिक व्याधी नाहीशी करून सगळ्याक सुख समाधान देवता.
होय महाराजा. होय महाराजा.
पिलगेची कोर्ट कचेरीत अडलेली कामं असत
होय महाराजा.
त्याचप्रमाणे मनासारखी घडवची.
होय महाराजा.
केल्ल्या कार्यात केल्ल्या कर्तबगारीत चांगल्या तऱ्हेने यश देवता.
होय महाराजा.
मुलाबाळांच्या शिक्षणाकडे परिपूर्ण लक्ष ठेवून त्यांका चांगल्या मार्कान पास करूची.
होय महाराजा. होय महाराजा.
पिलगेक बरी मती बरी बुद्धी देवची.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे सगळ्यांनी सगळ्या पिलगेकनी भायल्या भितरल्या लेकरा बाळाकनी सुख समाधान देऊन सगळ्यांचा राखण रखवाली करूची आणि याहीपेक्षा चांगल्या तऱ्हेन बालगोपाळाच्या पिळगेच्या मनात भरून नाव लौकिक नाव कीर्ती अशी तुझी तू सेवा चाकरी पिळगेकडून करून घेऊची आणि तुझा नाव सगळ्या सुख समाधान देऊन सगळ्यांचा कल्याण करूचा रे महाराजा.
होय
नक्कीच. खरं तर आपण बघितलं, आपण होतो सिंधुदुर्गच्या सावंतवाडीमधील. सावंतवाडी म्हटल्यानंतर लाकडी खेळण्यांचा हा जो गाव आहे, खरंच याची फार मोठी कीर्ती संपूर्ण पूर्ण देशात गेलेली आहे. याच ठिकाणी आपण आलो आहे की चिताराळीचा हा जो राजा तुम्ही बघितला आहे, गेली 34 वर्ष मात्र हे सगळे एकत्र येत हा सण बाप्पाचा ते साजरे करतात. कॅमेरा पर्सन चिन्मयसह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.